हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर. तर इकडे चटणी माझी संपली होती, तर चटणी आहे तर ती बरणीत, रेग्युलर बरणीत काढून घेतलेली आहे. आणि आज बनवणार होती भरलेली वांगी, मेथीचे पराठे, भात आणि एवढंच बस, एवढंच बनवणार होती. तर त्यासाठी मी वांगी आहे ती म्हणजे आत्ताच घेऊन आली होती. तर छान वांगी भेटली होती. तर चारच वांगी आहेत, तर त्याचं मी भरलेली वांगी अशी बनवणार आहे थोडी. तर मस्त अशी धुवून वगैरे घेतली स्वच्छ, त्याची देठं वगैरे काढून घेतली. थोडी देठं ठेवली ती थोडी थोडी काढून घेतली. नंतर साईडचे जे काटे वगैरे असतात तर ते सुद्धा थोडं थोडं काढून घेतलेलं आहे. तर मुलींना आज मेथीचे पराठे खायचे होते म्हणून मेथी वगैरे तरी स्वच्छ केली. पण ज्यावेळेस मी घेऊन आली त्यावेळेस म्हटले की मेथीची भाजी नको, पराठे बनव मम्मी. तर मग मी मेथी वगैरे साफ करून धुवून ठेवलेली आहे. तर तिचे मी आता पराठे बनवणार आहे. भरलेली वांगी आणि भात आणि दही असं आजचा मेनू असणार आहे, संडे स्पेशल. कारण संडेला आता तरी म्हणजे असंही आम्ही नॉनव्हेज खात नाही आणि आता तर श्रावण महिना आहे आणि संडेचं कसं रोज भात आणि रोज भाकरी चपाती वगैरे खाऊन मुलींना कंटाळा येतो किंवा म्हणजे असं थोडंसं चेंज पाहिजे एक दिवस तरी, म्हणून मेथीचे पराठे बनवणार आहे. आणि सकाळचा असंही सगळा स्वयंपाक माझा चपाती भाजीचं झाली होती, कारण मिस्टरांना डबा द्यायचा होता. मग हे संध्याकाळचं रुटीन आहे ते मी तुमच्याशी थोडं शेअर करते. तर ह्याच्या शेंगदाण्याचं कूट, चटणी, मीठ, नंतर मिरची, लसूण आणि तेल थोडंसं टाकून घेतलेलं आहे. तर त्याच्यात कांदा, टोमॅटो वगैरे जर तुम्हाला आवडत असेल किंवा खोबरं, धनं आणि तीळ ह्याचं जरी वाटण करून टाकलं तरी छान लागतं, पण आम्हाला असं साधंच आवडतं म्हणून मी शेंगदाण्याच्या कुटातच फक्त बनवणार आहे. तर ही वांगी अशी मस्त अशी धुवून चिरून घेतली आणि पाण्यात ठेवली होती, म्हणजे आतून काळी पडणार नाही. हे तर बेसिक सगळ्यांना माहितीच असतं. तर इकडे छान असं साधं सिंपल वांग्याचं भरीत आहे ते मी करणार आहे. कारण सगळ्यांना आमच्या घरात असं साधं सिंपलच वांग्याचं भरीत आवडतं. कांदा, टोमॅटो वगैरे टाकलेलं आवडत नाही. नंतर खोबरंसुद्धा वगैरे टाकलं तर त्याची चव थोडीशी वेगळी येते, पण ते सुद्धा आवडत नाही. शेंगदाण्याच्या कुटाचंच आहे, तर ते मी करणार आहे छान असं. तर चारच वांगी घेतली होती. मुली तर फक्त मसालाच खातात आणि वांगी काही खात नाहीत. मग आमच्या दोघांच्यासाठी चार भरपूर झाली. तर इकडे कढईमध्ये एक पळी तेल आहे ते टाकून घेतलेलं आहे. तर ह्याच्यातच आता वांगी आहेत, ह्या तेलातच ती मी थोडीशी परतून घेणार आहे.
तर तेल आहे ते गरम झालेलं आहे आणि वांगी आहेत तर ती मी तेलामध्ये सोडून देते. तर असंच वर खाली तेलामध्ये थोडंसं असं परतून घ्यायचं की ज्यामुळं वांगी आहेत ती पटकन शिजतात. आणि जो राहिलेला मसाला आहे तर तोसुद्धा मी टाकून घेतलेला आहे. तर छान असं त्याला सगळं परतून वगैरे घेणार आहे आणि नंतर थोड्या वेळासाठी झाकून ठेवणार आहे. तर एक 2-3 मिनटासाठी झाकून ठेवलं होतं, कारण जास्त वेळ झाकून ठेवलं तर ते शेंगदाण्याचं कूट वगैरे आहे तर ते लागतं, म्हणजे करपतं. त्यामुळे थोडं 2-3 मिनटेच मी झाकून ठेवलं होतं. आणि आता ह्याच्यात पाणी आहे ते ओतून घेणार आहे. जेवढं आपल्याला पाणी हवं तेवढं तुम्ही ओतू शकता. तर मी थोडंसंच पाणी ओतणार आहे. नंतर थोडंसं ह्याला शिजवून थोडं अजून आटवून घेणार, म्हणजे चव पण छान येते. तर ही जी जी काय बेसिंगमध्ये भांडी वगैरे होती तर ती घासून धुवून घेतली. नंतर मेथी पराठेच बनवण्यासाठी ते पीठसुद्धा मळून घेतलं छान असं. ते तुमच्याशी शेअर करायचं होतं, पण तोपर्यंत मोबाईल दिशूला हवा होता म्हणून ती मोबाईल घेऊन गेली होती. मग ती मोबाईल घेऊन गेली होती तर शूट करायचं राहूनच गेलं. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, मग पटकन आवरते, कारण परत खूप वेळ होतो जेवायला वगैरे. तर इकडे भात वगैरे तरी झालेला आहे, मेथीचे पराठेचं पीठ वगैरे पण मळून झालेलं आहे आणि वांग्याची भाजी आहे तर तीसुद्धा तयार झालेली आहे. तर तेवढीच मी बनवली होती भाताबरोबर फक्त खाण्यासाठी. तर पराठेबरोबर खाण्यासाठी तर दही होतंच. तर इकडे सगळं किचन वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे, भांडी वगैरे सगळी स्वच्छ घासून धुवून घेतली, सगळी ती ठेवून दिली. मग आता किचन कसं सगळं स्वच्छ झालं की मग दुसरं स्वयंपाक बनवायला छान वाटतं. तर चहाची वगैरे भांडी होती तर तीसुद्धा घासून घेतली. तर आता इकडे फक्त पराठे आहेत ते बनवायला घेते, बाकीचं तरी सगळं आवरलेलं आहे. तर मेथी पराठे गरम गरम बनवून ठेवते, नंतर आम्ही जेवण करून घेऊ. तर अशी वांग्याची भाजी आहे ती झालेली आहे मस्त असे. आता इकडे पहिलं मी पोळपटवर लाटून बघितलं तर त्याला चिटकत होतं, म्हणून मग खाली रुमाल आहे तर तो घेतला होता. रुमाल ओला नाही करायचा आहे, हे सुकाच ठेवायचा आणि त्याच्यावर लाटून घ्यायचं. असंही जर तुम्ही ओला केला तर असं आपण धपाटे कसे बनवताना थापतो तसं थापलं तरी चालतं आहे, पण मला लाटायचेच होते पिठावर वगैरे, म्हणून मी रुमाल आहे तो ओला केला नव्हता, फक्त असाच सुका आहे तो अंथरून घेतला होता. आणि त्याच्यावर हे मेथीचे पराठे आहेत तर ते सगळे लाटून घेतले होते. मस्त असे खरपूस भाजून पण घेतले होते आणि छान झाले होते चवीला पण. तर मुलींना खूप आवडले. मस्त असं तेल किंवा तूप लावून किंवा बटर लावूनसुद्धा तुम्ही भाजू शकता. तर मी तेलच लावलं होतं, तूप काय होतं पण मी लावलं नव्हतं. तर मस्त असे गरमागरम सगळे मेथीचे पराठे आहेत तर ते बनवून घेतले. मुलींना एवढे आवडले की त्यांना परत आणि करून खायला द्यायची इच्छा आहे. म्हणजे त्यांना असं त्यांचं मत आहे की परत आणि एकदा बनव म्हणून. आता ज्या ज्या वेळेस त्या मेथी घेऊन येईल त्या त्यावेळेस ते पराठेच मला बनवायला सांगतील, असं त्यांचं असतं. तर ह्यावेळेसचे पराठे तर खूप छान झाले होते. मी आलू पराठे वगैरे, धपाटे वगैरे बनवते. मेथीचे पराठेसुद्धा बनवले होते, पण खूप वर्षानंतर म्हणू शकता, म्हणजे जवळजवळ एक वर्षानंतर मी बनवले असतील. कारण मेथीची भाजी मला खूप आवडते, त्यामुळे मी पराठे वगैरे काही बनवायच्या नादाला लागत नव्हते. मला मेथीची भाजी आणि भाकरी आहे तर ती खूप आवडते, पण मुलींना खायची होती तर मग मी बनवले. आणि हा जो माझा चपातीचा डब्बा ह्याच्यात गरमागरम करून ठेवले आणि झाकले की मग छान राहतात गरम असे मस्त. तर इकडे सगळे पराठे आहेत तर ते बनवून घेतले. तोपर्यंत आरू आली, त्यांचा अभ्यास चालूच होता. तर आली, म्हटली झालं का मम्मी? तर म्हटलं आहे तेवढा एक भाज, म्हणजे मग आपण आता जेवण करून घेऊ. मग मी इकडं तिला एक आहे तो पराठा भाजायला सांगितला आणि मग मी माझे हात वगैरे तोंड धुतलं. खूप गरम झालं होतं, खूप घाम येत होता, एवढा पाऊस पडूनसुद्धा खूप गरम होतं. तर इकडं सगळं पराठे वगैरे बनवून घेतले. मग आर्याला आहे ते जेवण म्हटलं घेऊन जा बाहेर, आपण जेवू आता. तर मस्त असे पराठे गरमागरम दही वगैरे सगळं आमचं जेवण वगैरे झालं मस्त असं छान. तर आता इकडे भात तरी शिल्लक राहिला, कारण पराठे मुलींना आवडले, त्यामुळे त्यांनी जरा पराठेच जास्त खाल्ले, भात काही जास्त खाल्लाच नाही. थोडीशी आमटी उरली होती वांग्याची, तर तीसुद्धा एका पातेल्यात काढून ठेवली. राहिलेला स्वयंपाक आहे तो काढून छोट्या भांड्यात वगैरे ठेवला, भात तसंच ठेवला होता, वांग्याची आमटी फक्त छोट्या पातेल्यात काढून ठेवली. नंतर गॅस शेगडी वगैरे आहे तर ती स्वच्छ अशी पुसून वगैरे घेतली. तर जास्त अशी काही घाण झाली नव्हती म्हणून मी ओल्या कपड्याने पुसून घेतली. नंतर भांडी वगैरे आहेत तर ती सगळी अशी धुवून वगैरे आधी घेतली, नंतर घासून वगैरे स्वच्छ धुवून घेतली. कसे भांडी वगैरे सगळं आवरलं एकदा रात्रीचं, म्हणजे सकाळी किचन क्लीन केलं की सकाळ कसं स्वयंपाक करायला छान वाटतं आणि फ्रेश वाटतं. सकाळी उठल्यानंतर कंटाळा येत नाही. किचन स्वच्छ असेल तर किचन बघूनच मनाला छान वाटतं आणि सकाळचं जे जेवण करण्याची किंवा स्वयंपाक बनवण्याची एनर्जी असते तर ती खूप चांगलं वाटतं बघितल्यानंतर. तर इकडे सगळे भांडी आहेत तर ती घासून धुवून घेते. इकडेच मी पळपूट तवा वगैरे आहे तर ते घासल्यानंतर इथंच ठेवते अडकून, कारण त्याचं पाणी नितळल्यानंतर डायरेक्टली बेसिंगमध्ये पडतं. तर इकडे भांडी वगैरे स्वच्छ आहेत तर ती सगळी धुवून घेतली.
आणि आता किचन ओटा आहे तर त्यावरचं सगळं पाणी वगैरे आहे तर ते काढून घेते आणि किचन ओटा आहे तो क्लीन असा स्वच्छ पुसून वगैरे घेते. तर किचन वगैरे रात्रीचं असं स्वच्छ क्लीन केलं की छान वाटतं आणि असं भांडी ठेवून झोपणं वगैरे तर हे तर शक्यच नाही होणार, कारण ती सवयच नाही मला राहिली. किचन वगैरे क्लीन केल्यानंतरच काही ती झोप लागते आणि ती सवय आहे रोजच्या रोज, तर ती क्लीन करूनच मी झोपते. कधीच खरकटी भांडी वगैरे बेसिंगमध्ये ठेवत नाही. तर किचन आहे तो क्लीन केलेला आहे मस्त असं छान असं सगळं पुसून वगैरे घेतलं. बेसिंग आहे ते सुद्धा स्वच्छ करून घेतलं, त्यातलं खरकटं वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे. आणि जी भांडी आहेत तर ती अशीच बेसिंगच्या साईडला ठेवली की रात्रभर त्यातलं जे पाणी आहे ते नितळून बेसिंगमध्येच पडेल. सुक्या कपड्यानं शेगडी आहे तीसुद्धा पुसून घेतली. जे भात आहे तो मी फ्रीजमध्ये कधीच ठेवत नाही, वरतीच ठेवते. तर आमटी आणि दूध राहिले होतं तर ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि किचन ओटा आहे तो क्लीन वगैरे करून सगळं झालं. इकडचा ओटासुद्धा जे काही पसारा होता तो सुद्धा सगळा आवरून घेतला. तर अशा प्रकारे सगळं व्यवस्थित आवरून घेतलं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Thank you.